नमस्कार, स्वाद अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण मस्त अशी मुगाची डाळ घालून शेपूची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. त्याकरता कढईमध्ये दोन पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊन त्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. लसूण पाकळ्या छान लाल होऊन द्यायच्या आहेत, अजिबात कच्च्या राहता कामा नये. सात ते आठ हिरव्या मिरच्या फक्त मोडून घेतलेल्या आहेत, त्या ह्यात घालायच्या आहेत. त्या पण आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. इथे मी अर्धी वाटी मूग डाळ एक वीस ते पंचवीस मिनटं भिजत घातली होती, ती घालून घ्यायची आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तीन ते चार चार मिनटं हे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त गावरान शेपू भेटलेली होती मला ही. ही स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता ह्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर ह्यावर झाकण ठेवायचं आहे. व्यवस्थित आपल्याला ह्याला पाच मिनटं ही भाजी वाफवून घ्यायची आहे. पाच मिनटानंतर ह्याचं झाकण काढून ही परत एकदा हलवून घ्यायची आहे. डाळ शिजली आहे का नाही ते चेक करायचं. जर डाळ शिजली नसेल तर परत ह्यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनटं आपल्याला हे परत शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटानंतर डाळही छान शिजलेली आहे, शेपूही छान झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. गरमागरम भाकरीसोबत आपल्याला ही मूग डाळ घालून केलेली शेपूची भाजी सर्व करायची आहे. गरमागरम भाकरी त्यासोबत शेपूची भाजी तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.